मुंबईतील 2006 लोकल बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपींची आता निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. 11 दोषींची निर्दोष मुक्तता केली गेलेली आहे. यामध्ये एकाचा दरम्यानच्या काळात मृत्यू झालेला होता. यामध्ये 5 जणांना फाशी तर 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली होती. निकालाला राज्य सरकार आता सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान देणार अशी माहिती समोर येते आहे. निकाल देताना हायकोर्ट नेमकं काय म्हणालं बघूयात. स्फोटाच्या 100 दिवसांनी साक्षीदारांना आरोपी आठवणं अशक्य. स्फोटांसाठी वापरलेले बॉम्ब ओळखण्यात तपास यंत्रणा अपयशी. बॉम्ब माहीत नाही तर पिस्तूल नकाशांना अर्थ नाही. साक्षीदारांच्या साक्षी विश्वास ठेवण्यासारख्या नाहीत.
मुंबईतील रेल्वे ट्रेन बॉम्बस्फोट यावर आज जे मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे, धक्का बसला आहे. निश्चितपणे 2006चा तपास, त्यानंतर लीगल रिप्रेझेंटेशन, न्यायालयात मांडणी या त्रुटी राहिल्या असेल, परंतु मुंबईकरांना न्याय हवा आहे. ते जे अतिरेकी आहेत ते फाशीवर लटकलेच पाहिजे. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अपील केली आहे की एक चांगली इन्व्हेस्टिगेशन लीगल टीमची रचना करा, सर्वोच्च न्यायालयात जा, मुंबईकरांना न्याय मिळालाच पाहिजे.
नेमका हा स्फोट कसा झालेला होता तेही पाहूयात. 11 जुलै 2006 रोजी मुंबईमध्ये 7 साखळी बॉम्बस्फोट झाले. माटुंगा, माहीम, बांद्रा, जोगेश्वरी, बोरिवली, कांदिवली, मीरा रोड या स्टेशनजवळ हे स्फोट झालेले होते. संध्याकाळी 6:24 ते 6:35 वाजण्याच्या दरम्यान फक्त 11 मिनिटात लोकलमध्ये हे स्फोट झालेले होते. 2209 लोक मृत्युमुखी यामध्ये पडली. सुमारे 700हून अधिक जखमी झाल्याचं समजतंय. तर नेमका हा स्फोट कसा घडलेला होता ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघत होतो. जवळपास 209 लोकांचा यामध्ये मृत्यू झालेला होता.